नमस्कार, माझे नाव प्रतिभा अमित खैरनार. मी पिंपळगाव बसवंत येथील रहिवासी आहे. आज मी तुम्हाला अक्षय तृतीयेचे महत्त्व सांगणार आहे. अक्षय तृतीया आखाजीचा सण, झोका निरंतर सुखाचा वाण. अक्षय तृतीया म्हणे वैशाखाचं वाणव, चैत्र गौरीची पाठवण करू चला. अक्षय तृतीया करा पुण्यदान धर्म, स्मरावे पूर्वज भरे पुण्याची घागर. अक्षय तृतीया हा हिंदू धर्म संस्कृतीतील महत्त्वाचा सण आहे. महाराष्ट्रात हा सण मोठ्या उत्साहाने साजरा केला जातो. या दिवशी कुंभाराकडून मातीची घागर आणून तिचे पूजन केले जाते. पुरणपोळीचा स्वयंपाक करून वाडवडिलांच्या नावाने ब्राह्मण भोजन दिले जाते आणि पूर्वजांचे स्मरण केले जाते. अक्षय तृतीयेच्या दिवशी सोने खरेदी करण्याची देखील परंपरा आहे. अक्षय या शब्दाचा अर्थ अक्षय म्हणजेच अविनाशी, निरंतर टिकणारे. म्हणून या दिवशी केलेले दानधर्म हे आपल्या आयुष्यात निरंतर टिकणारे पुण्यकर्म म्हणून मानले जाते. या दिवशी सोने खरेदी करण्याची देखील परंपरा आहे. अक्षय तृतीयेच्या सर्वांना शुभेच्छा. धन्यवाद.